आणि आता बातमी आहे लाडक्या बहिणींसंदर्भातली. लाडक्या बहिणींना हप्ता देताना महायुती सरकारच्या नाकी नऊ आलेत. पैशांची चणचण असल्यानं हप्ता देताना सरकारची दमछाक होते. त्यामुळे महायुती सरकारने आदिवासींचे पैसे पळवलेत. सामाजिक न्याय तसंच आदिवासी विकास खात्याचा तब्बल सातशे शेहेचाळीस कोटींचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आलाय. तर निधी वळवण्याबाबत नियम काय सांगतो आपण पाहूया. आदिवासी सामाजिक न्याय खात्यासाठी निधीची त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये तरतूद असते. निधी त्याच संवर्गावर खर्च करण्याचं बंधन असतं. निधी अन्य खात्यामध्ये वळवता येत नाही. आर्थिक चणचण वाढल्यानं लाडकींसाठी निधी वळवण्यात आलाय. तर निधी वळवता येत नसतानाही नियमाला तिलांजली वाहिल्याचं आपण पाहतोय. तर कोणत्या खात्याचा किती निधी वळवण्यात आलाय आपण त्यावरही एक नजर टाकूयात. सामाजिक न्याय खात्याचा चारशे दहा कोटी तीस रुपयांचा निधी, आदिवासी विकासचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी हा वळवण्यात आलाय.